Hello friends, good morning. कसे आहात तुम्ही? I hope की तुम्ही सगळे मस्त मज्जेत असाल. तर काल आम्ही मार्केटमध्ये गेलेलो होतो, तर मार्केटमधनं मी मटार घेऊन आलेली. तर विचार करून गेली होती की जास्तीचे मटार घेऊन येईल आणि स्टोअर करून ठेवेल म्हणून, कारण हिवाळ्यामध्येच आपल्याला हे मटार मिळतात, बाकी सीझनमध्ये मिळत नाही. आणि सध्या स्वस्त पण आहे मटार, तर त्याच्यामुळे पण आम्हाला काल मार्केटमध्ये जायला खूप वेळ झाला. रात्रच झालेली होती, साडेनऊ वाजत आलेले होते, कारण इवांशी झोपलेली होती, तिला एकटीला घरी ठेवून जाता येत नव्हतं, तर त्याच्यामुळे मग लेट केलो. तर बरेचसे असे जे मटारचे शॉप होते ना ते उठून गेलेले होते. तर एक एक दोन असे शॉप होते, तर तिथे पण जसे पाहिजे तसे होते नाही, तर जेवढे मिळाले तेवढे मी घेऊन आलेली. तिथे इवांशीने बघा किती पसारा करून ठेवलेला आहे. तर इवांशीसुद्धा मटार सोलण्यामध्ये मदत करत आहे. तर बेबी आता झोपलेली, तर आता मी निवांत बसून मटार सोलून घेते. कुठली पण रेसिपी बनवायची असली तर हे असे ओले मटार खूप छान वाटतात, जसं पोहा, उपमा वगैरे बनवायचा असला अशा वेळेस. आणि मग हे कसं बाकी सीझनमध्ये मिळत नाही, मग आपल्याला फ्रोझन मटार घ्यावं लागतं आणि ते खूप जास्त महाग पडतात. तर त्याच्यामुळे ना असे आपण ना घरी स्टोअर करून ठेवू शकतो. तर मी ज्या प्रकारे स्टोअर करते ना ती पद्धत तुम्हाला सांगते. इथे आपल्याला उकळायची वगैरे बिलकुल गरज नाही आहे, एकदम इझी पद्धतीने आपण याला वर्षभर स्टोअर करून ठेवू शकतो. तर आधी ना जेव्हा पण तुम्ही मार्केटमध्ये जाल तर चांगल्या प्रकारचे तुम्हाला मटार घ्यायचे आहे. आता मी गेली होती जास्त आणायसाठी, पण मला जसं पाहिजे तसे मिळाले नाही, तर थोडे बहुत आहे, तर मी परत जाऊन मार्केटमधून घेऊन येईल. तर आता सध्या जेवढे आहे ते स्टोअर करत आहे, तर ती पद्धत तुम्हाला दाखवते. मटार सोलून घेताना ना जे मोठे मोठे दाणे असतात ना ते एका भांड्यामध्ये ठेवायचे, त्याच्यानंतर जे थोडे छोटे असतात तर थोडे सॉफ्टमधून ते वेगळे, आणि एकदम जे लहान लहान कोवळे असतात ना ते वेगळे, असे तीन पार्टमध्ये ना आपल्याला ते ठेवायचे असतात. म्हणजे कसे ना लवकर हे खराब होणार नाही. आता हे बघा, हे ना मस्त मोठे मोठे आहे आणि याच्यामध्ये जर काही खराब वगैरे दाणे असतील तर आधी बघून घ्यायचं, कारण खराब जर असेल तर त्याच्यामुळे मग बाकीचे पण खराब व्हायला नको. तर हे मी आधी चांगलं बघून घेतलं, त्यामध्ये जे काही खराब वगैरे दाणे होते ते काढून घेतलेले. आणि जेव्हा पण आपल्याला स्टोअर करायचं असेल तर बिलकुल पाणी असायला नको. तर हे थोड्या वेळ ना असंच मी एक मिनटासाठी फॅनच्या खाली ठेवलेले होते, तसे ड्रायच होते, कारण याच्यामध्ये जर पाण्याचा ओलावा राहील आणि तुम्ही फ्रीझरमध्ये स्टोअर कराल तर एकामुळे ना मग ते बाकीचे पण ना दाणे एकदम हार्ड होऊन जातात, म्हणजे आईस बनवून जातात. आणि त्याच्यामुळे ना मग ते काही वेळाने असे एकदम जेव्हा तुम्ही बाहेर काढाल तर चिपचिपे होतात. तर म्हणून एकदम ड्राय पाहिजे. आणि कुठलं पण एअरटाईट कंटेनर घ्यायचं आणि त्याच्यामध्ये दाणे ठेवून द्यायचे. तर हे जे दाणे होते हे थोडे मोठे होते, तर मी अशा कंटेनरमध्ये ठेवलं. तुमच्याकडे जर एअरटाईट कंटेनर नसेल तर असे आपल्या घरी साधे डबे असतातच, जे आपण हॉटेलमधून पार्सल वगैरे घेऊन येतो त्याचे, किंवा मग अशातनं आपल्याकडे झिपलॉक बॅग वगैरे असेल त्याच्यामध्ये पण तुम्ही स्टोअर करून ठेवू शकता. किंवा कुठलं पण स्टीलचं जे भांडं असते, जसं डबे वगैरे असतात ना, ज्याच्यामध्ये आपण टिफिन वगैरे मुलांना म्हणा किंवा मिस्टरांसाठी टिफिन वगैरे देत असतो, तर तशा टिफिनमध्ये पण ठेवू शकता. फक्त एवढं की हवा जाता कामा नये त्यामध्ये, तर त्याची काळजी घ्यायची आहे. आणि भांडं जे असेल ते एकदम स्वच्छ असायला पाहिजे, त्याच्यामध्ये पाणी बिलकुल नसावं. आता हे जे मटार आहेत ना, हे थोडे छोट्या साईजचे आहे आणि हलकेसे असे सॉफ्टमधून आहे, म्हणजे कोवळेच म्हणाल. तर हे आता मी वेगळ्या याच्यामध्ये ठेवत आहे. इवांशीने कसं दाणे इकडे तिकडे मिक्स केले होते, तर त्याच्यामुळे थोडे खराब दाणे पण तिने याच्यामध्ये टाकून दिले. तर हे बघा खराब आहे आणि थोडं एकदमच सॉफ्ट असल्यासारखं आहे, तर त्याच्यामुळे हे काढून घेतलेलं. तर बरेच लोकं काय करतात ना, मटार स्टोअर करताना आधी हलकं बॉईल करतात आणि मग वाळवतात आणि मग स्टोअर करतात. तर आधी मी या पद्धतीने करायची, ब बरेच टायमापर्यंत तशाच पद्धतीने करत होती. पण त्या पद्धतीमध्ये कसं ना वेळ पण जातो आणि दुसरी गोष्ट म्हणजे जास्त जर ते कुक झाले ना, थोडं आपलं लक्ष वगैरे नसलं आणि कुक जास्त झाले तर एकदम सॉफ्ट सॉफ्ट होऊन जातात. तर त्याच्यामुळे मला ना ही पद्धत छान वाटते, म्हणजे इथे झंझटवाला काही काम वाटत नाही. फक्त दाणे काढले की आपल्याला स्टोअर करायचं असतं. आणि हे एकदम चांगले जसे हिरवे हिरवे आहेत ना तसे एकदम मस्त असे राहतात, बिलकुल पण खराब होत नाही. फक्त थोड्या काही गोष्टीची तुम्हाला काळजी घ्यावी लागेल. याच्यामध्ये एक तर पाण्या पाणी वगैरे नसावं, त्याच्यानंतर हवा जाता कामा नये. तर जसं आता मी हे बॅग घेतलेली आहे झिपलॉक बॅग, तर झिपलॉक बॅगमध्ये पण जेव्हा पण तुम्हाला स्टोअर करायचं असेल तर प्रॉपर त्यामधली हवा बाहेर काढावी लागेल आणि त्याच्यानंतरच हे स्टोअर करावं लागेल. आणि या झिपलॉक बॅगच्या आतमध्ये पण बिलकुल पाणी वगैरे असता कामा नये, तर याची काळजी घ्यायची आहे. तरच मटार आपण वर्षभर स्टोअर करून ठेवू शकतो. आता हे तर माझे वर्षभर स्टोअर होणार नाही, कारण क्वांटिटी कमी आहे. आता मी परत मार्केटमध्ये जाऊन परत घेऊन येईल थोडं जास्तीचे आणि मग अजून स्टोअर करून ठेवून देईल. बघा अशा प्रकारे ना झिपलॉक बॅगमधून पूर्ण एअर काढून घ्यायची आणि मग छान असं बंद करून घ्यायचं, म्हणजे हवा बिलकुल जाणार नाही. जर तुमच्याकडे अशातनं झिपलॉक बॅग नसेल तर मग साधी जी आपली कॅरी बॅग असते ना त्याच्यामध्ये पण तुम्ही ठेवू शकता, ज्याला आपण पॉलिथिन बॅग म्हणतो, तर त्याच्यामध्ये पण. तर ते पण कसं स्टोअर करायचं मी सांगते. आता इथे कटोरीमध्ये मी दाणे घेतलेले आहेत, पण हे कसं मी आता स्टोअर करणार नाही, कारण हे एकदमच कोवळे आहेत, तर हे भाजीमध्ये टाकणार आहे. पण तुम्हाला सांगायसाठी म्हणून मी दाखवते. हे बघा एकदम छोटे छोटे आहेत.
तर हे स्टोअर करण्यामध्ये काही अर्थ नाही आहे. तर आता हे मी भाजीमध्येच टाकणार आहे, पण तुम्हाला दाखवते. तर अशा प्रकारे जे बॅग असते ना, पॉली बॅग, तर त्याच्यामध्ये तुम्ही अशा प्रकारे बांधून पण ठेवू शकता. फक्त एवढं की छान घट्ट बांधून घ्यायचं आहे, बिलकुल हवा वगैरे जाता कामा नये. आणि पॉली बॅग जे पण घ्याल ना, ही थोडी मोठी असायला पाहिजे. म्हणजे ही माझ्याकडे जी आहे ही पातळ आहे, तुम्हाला दिसत असेल खूप पातळ आहे. तर अशी एकदम पातळ नाही घ्यायची, थोडी जाडसरमधून घ्यायची. तर अशा प्रकारे तुम्ही स्टोअर करून ठेवू शकता. आता हे मागच्या वेळेसचे जे माझ्याकडे होते मटार, हे मी तुम्हाला दाखवते. आता थोडे बहुतच राहिले आहे आणि कसं इशिनला वगैरे टिफिन द्यायचं असलं ना, तर त्याला पोह्यामध्ये हे मटार खूप आवडतात. नाहीतर मग कधी कधी मला ना फ्रोझन मटार मार्केटमधून आणावं लागते आणि ते खूप जास्त कॉस्टली होतं. तर त्याच्यापेक्षा आपण अशा प्रकारेच स्टोअर करून ठेवू शकतो. तर हे बघा, एकदम मस्त कडक कडक आहे. तर मागच्या वर्षीचे आत्तापर्यंत जसेच्या तसे आहेत. तर हे मस्त असे राहतात. पण जेव्हा आपण तुम्हाला हे यूज करायचं असेल तर पाण्यामध्ये हे टाकून घ्यायचं. जे आपलं नॉर्मल पाणी असते ना, नॉर्मल पाण्यामध्ये पाच मिनटं आधीच टाकून ठेवून द्यायचं, म्हणजे काही वेळातच हे सॉफ्ट होतात आणि मग ते तुम्ही यूज करू शकता. तर आता हे मी स्टोअर करून ठेवून देते आहे. तर मला मटारचे दाणे सोलायला आज खूप जास्त वेळ झाला. इवांशी झोपल्याच्या नंतर मग मी मटार सोलत बसले. तर मग मिस्टरांना काहीतरी पाहिजे होतं नाश्त्यासाठी, तर त्यांना नाश्ता दिला. त्याच्यानंतर आंघोळ वगैरे केली आणि मग परत मटार सोलत बसली आणि त्याच्यानंतर आता स्टोअर करत आहे. तर फ्रेंड्स, आता मार्केटमध्ये मटार खूप स्वस्त आहे. तर तुम्हाला पण जर स्टोअर करून ठेवायचं असेल तर मटार तुम्ही पण घेऊन आणा आणि अशा प्रकारे एकदम इझी पद्धतीने स्टोअर करून ठेवू शकता. तर चला फ्रेंड्स, नंतर भेटूया. आजच्या व्हिडिओमध्ये फक्त एवढंच. आज मी कुठलीही रेसिपी शेअर करत नाही आहे. तर नंतर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.